नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. ही जी तूर तुम्ही पाहता ही माझ्या शेतातील रबी तूर आहे आणि त्याविषयी आता तुम्ही शेंगा वगैरे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील पहा, अशा प्रकारच्या शेंगा याला लागलेल्या आहे. शेवटच्या टप्प्यात ही तूर आहे. याच्यात काय काय आपण केलं आणि आता शेवटी आता काय चालू आहे शेतात ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. मंडळी, ह्या शेत आता शे जमीन जी आहे खूप म्हणजे खूपच हलकी आहे, साधारण टीजभऱ्यावरच खाली मुरुम आहे. तुम्हाला मी याच्या आधीसुद्धा सोयाबीनच्या वेळेला हे सांगितलेलं आहे. तर त्यामुळं आता शेंगा धरून सुद्धा याला पाणी देणं सुरू आहे, नाहीतर या परिस्थितीत जे शेंगा आता सध्या धरलेलं आहे या परिस्थितीत पाणी बंद केलं तरी चालते, कारण ही जमीन मग ते उपलब्ध ओलाव्या ओलाव्याच्या भरोशावर त्या शेंगा पूर्ण परिपक्व होतात. परंतु इथं परिस्थिती उलटी आहे, तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी ही जमीन कोरडी होऊन जाते, दिलेल्या पाण्याचा जो ओलावा आहे तो सुद्धा खतम होऊन जातो. त्यामुळं याला पाणी वरच्या वर देणं गरजेचं नाही. तर मग आता इथून ही तूर सोडली तरी चालते. तर हिला काय काय केलं तर आपण आजपर्यंत पाच ते सहा फवारण्या हिला केलेल्या आहे. सुरुवातीला कीटकनाशकाच्या फवारण्या केल्या आणि जिथून फुलं लागले तिथून आपण अळीनाशकाच्या वगैरे फवारण्या केल्या आणि जी शेवटची जी फवारणी आता झालेली आहे त्यामध्ये कोराजन आपण वापरलेलं आहे. आणि मग ॲग्रीपॉवरचे कोणकोणते प्रोडक्ट वापरले तर सगळ्यात सुरुवातीला दोन फवारण्यामध्ये आपण अमृत वापरलेलं आहे ॲग्रीपॉवरचं, तिसऱ्या आणि चौथ्या फवारणीमध्ये सफल वापरला आणि पाचव्या फवारणीमध्ये आपण फॉर्म्युला वन अशा प्रकारचे औषधं आपण इथं वापरलेले आहे. तुम्ही तूर पाहू शकता, साधारण अर्धा एकर ही जमीन आहे आणि शेजारी पाजारी जे म्हणतात ती खूप जबरदस्त तूर तुम्हाला यावर्षी होते बाबा या रबी तुरीची, कारण आमच्या भागात रबी तूर अजूनपर्यंत कोणी टाकलेली नाही आहे, त्यामुळं रबी तूर चांगली होते असे लक्षणं इथं आहे. तर एक विशेष गोष्ट लक्षात घ्या, तुमची तुम्ही तुम्ही जर याचं व्यवस्थापन करत असाल पुढच्या वर्षीसाठी तर एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या की ह्या तुरीला पाणी खूप जास्त लागते आणि जर तुमची जमीन खूप भारी असेल तर मग तिथं तिथं काहीतरी होऊ शकते की कमी पाण्यात हे काम होऊन जाईल. परंतु आता सध्या जे लक्षणं आहे तर हे जे झाडं तुम्ही पाहता एकदम टोंगळ्यावर झाडं आलेले आहे, याचं कारण काय, तुरीच्या वजनानं म्हणजे शेंगीच्या वजनानं हे झाडं पूर्ण झोपलेले आहे. नाहीतर मी तुम्हाला हाईट दाखवलेली एक एक साधारण साडेतीन चार फुटाची हाईट याची झाली होती, एक चा माझ्या छात्याच्या जवळपास ही तूर आली होती त्यावेळेला. आता हे कमरीच्या लेवलला आहे किंवा टोंगळ्याच्या लेवलला आहे, पूर्ण वजनानं ते झोपलेलं आहे. तर कितीचा ॲव्हरेज येतो हे सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर आम्ही सोळा किलो तूर विकत आणली होती शेतकऱ्याजवळून आणि त्यापैकी दहा किलो तूर आम्ही पेरलेली आहे आणि उर्वरित सहा किलो आमच्याजवळ शिल्लक होती. तर कारण जमीन कमी पडली म्हणून आम्ही तेवढंच तिथं टाकू शकलो. तर तर मंडळी, तुम्हाला जर सुद्धा ह्याविषयी टेक्निकल बाबी आणखी काही लागत असेल मला जरूर कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला त्याच्या त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला निश्चित देणार. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.